नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया काकडी पोहे. त्यासाठी बघा मी पोहे भिजत घातले होते, स्वच्छ धुवून चांगले बघा असे नितळून घेतलेले आहेत आणि असे चाळणीमध्ये मी काढून घेतलेले आहेत. असे मोकळे मोकळे असे बघा झालेले आहेत. तर कधी पण ना जुने पोहे आणायचे म्हणजे असे होतात मस्त एकदम. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. मी एक पळी टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही बटर पण टाकू शकता, म्हणजे चवीला छान लागेल. काय होतं माहिती आहे का, गरमीच्या दिवसामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी खातो. काय काय वेळेला काय होतं, दुपारी पोरं शाळेतून आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की काय द्यावं मुलांना, तर असं तुम्ही करून देत जा, पोरांना छान वाटेल. एकदा करून बघा किंवा नाश्त्यासाठी पण करून बघितलं तरी पण चालू शकते. गरम होऊन देऊया तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली फुटली गेलेली आहे बघा. एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकायचा कढीपत्ता आणि त्यात टाकणारे मिडियम आकाराचा एक कांदा. असे पोहे वगैरे जर केले की नाही तर त्याला कांदा जरा जास्तच असावा. कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, गॅस आहे मीडियम. त्यात टाकणार आहे मी दोन हिरव्या मिरच्या, कमी तिखटवाल्या आहेत, तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची टाका. आणि अशी बारीक कापून जरी टाकली तरी चालेल किंवा हलकीशी कुटून टाकली तरी मग एखाद्याच्या दाताखाली येत नाही. आणि जर मिरची आवडतच नाही तर मग मोठी मोठी जरी तुकडे करून जरी टाकले तरी पण चालू शकते, काढायला बरं पडतं ते खाताना. एकदा दोन तीन मिनटं मी परतून घेते मीडियम गॅसवर. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये मिरची पण चांगली भाजली गेलेली आहे. मिरची जेवढी चांगली भाजेल का नाही तेवढी तिचा तिखटपणा मरून जातो. यात टाकायची आपल्याला हळद, मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे बघा हे भाजलेले शेंगदाणे. जर तुम्हाला भाजलेले जर टाकायचे नसले ना तर कच्चे शेंगदाणे जेव्हा आपण पहिलं तेल टाकतो ना ते तेलामध्ये थोडेसे फ्राय करायचे आणि काढून साईडला घ्यायचे. आणि पूर्ण पोहे बनवून झाले की नाही मग त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे जरी टाकले तरी पण चालू शकते. असे जरी भाजून टाकले तरी पण छान लागतात. मग तुम्ही कोणते पण दोन्ही पण पद्धतीनं करू शकता, जसे तुम्हाला आवडेल तसे. ह्याच्यात टाकणारे छोट्या आकाराचं एक टोमॅटो, मोठ्या आकाराचं असलं तर अर्धच टाकायचं. आता हे पण परतून घेते. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे थोडासा बारीक. आता त्याच्यामध्ये टाकणार एक मीडियम आकाराची काकडी, स्वच्छ धुवून खिसून घेतलेली आहे, हलके हलके साल काढलेली आणि खिसून घेतलेली आहे, तर अशी मोठीच खास खिसलेली आहे. परतून घेऊया. मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये टाकणारे बघा ही कैरी खिसून घेतली, एकदम बारीक खिसलेली आहे, एक चमचाभर फक्त आहे. चार पाच वाजता जेव्हा आपल्याला काय खायला हवं असेल ना तवा जरी केलं तरी तुम्ही चालू शकताय. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, हलवून घेऊया. गॅस मी बारीकच केला होता. त्यात टाकणार आहे एक चमचा साखर. पिठी साखर जरी टाकली तरी चालेल, ही मोठी साखर टाकलेली आहे. थोडीशी टाकायची आपल्याला कोथिंबीर. दोन काकड्या खिसून जरी टाकल्या तरी चालतील बरं का, मस्त लागेल, करून बघा जरूर. आता त्यात टाकायचे आपल्याला पोहे.
पोहे टाकून घेतलेले दोनशे ग्रॅम पोहे होते बरं का. परतून घेते मस्त असं बघा मीडियम गॅसवर दोन तीन मिनटं मी परतून घेतलेले आहेत पोहे. खूप चविष्ट लागतात बरं का. तुम्ही कधी काकडी पोहे खाल्ले होते का? आता ह्यातली तुम्हाला एक गोष्ट मी सांगते, जर तुम्हाला जर कैरी जर नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालू शकते. थोडासा लिंबाचा रस टाकला तरी पण चालेल, पण लक्षात ठेवा कैरीची चव वेगळी असते आणि लिंबाची चव वेगळी असते. तर ह्याच्यामध्ये खाताना जरी लिंबू पिळलं तरी चालेल. मी आता ह्याच्यामध्ये बघा लिंबू पिळणार एक चमचाभर फक्त, जास्त नाही. आता हे पहिलं मिक्स करून घेते व्यवस्थित मी. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. एकदम मोकळे मोकळे असे पोहे झालेले आहेत. तुम्ही कधी असे काकडीचे पोहे बनवलेत का सांगा. बाकी तर खूप साऱ्या रेसिपी मी पोह्यांच्या अपलोड केलेल्या आहेत. इतके चविष्ट लागतात का नाही एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.